अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि वबरकातुह. AL SAFA KONKANI NEWSच्या सगळ्या सामीन आणि नाजरीनच्या खिदमतला मुख्तार सुर्वेचा आदाब. सामीन, नाजरीन, आजची खबर निहायती अफसोसनाक आणि दर्दनाक आहे. आपल्या कोकणी कौमची एक मायानाज हस्ती जनाब हसन चौगले साहेबनी ह्या दारे फानीशी कोच केले. आज सुबला त्यांचं मुंबईत इंतकाल झालो. मरहूम आपल्या खेड तालुक्याच्या बहरुली गावशी होतं आणि बरसरी रोजगारसाठी कतरला काफी वर्ष त्यांनी काढले आणि माशाअल्लाह ते एक कामयाब बिझनेसमॅन राहिलं. त्यांचे मोके तालिमी समाजी खिदमात हात त्यांचं हत्ता इहातो करणं मुश्किल आहे. त्यांना राष्ट्रपती एजाजशी पण नवाजला गेला होता. मरहूमनी समाजी खिदमातसाठी आपल्या आपला हमेशा झोकून ठेवले होते. समाजी तालिमी खिदमातसाठी हमेशा पेश पेश होता. आम्ही AL SAFA KONKANI NEWS चॅनलच्या तरफशी मरहूमसाठी दुआ गोहा की अल्लाह ताला त्यांची कबर जन्नतचो बाग बनव आणि त्यांच्या केलेल्या खिदमात अल्लाह बेइंतहा कबूल करो आणि त्याला अजर अझीम अता करो आणि त्यांच्या अहल अयालला कामिल सबर आणि हिम्मत देव. आमीन. मरहूमचं भास दाऊद चौगले साहेबशी आपल्या ह्या नामानिगारशी फोनवर राबतो झालो. ह्या वक्तार यांनी दिलेली ही तफसील.
सलाम रहमतुल्लाहि वबरकातुहू. मुख्तार, खैरियत?
जी जी जी, अल्हम्दुलिल्लाह. दाऊद भाई, आत्ताच समजलं म्हणा अखलाक भाईच्या
जी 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 जी.
अल्लाह हा तुमच्या सगळ्याला हिम्मत देव, सबर देव.
बस दुआ करा इंशाअल्लाह.
आणि अल्लाह हसनभाईला जी
हो, एकदम बेस होतं. रात्री 11:30 मध्ये शमशाद भेटलो होतं घरातला.
नाही, तेच बोलतोय, एकदम शॉकिंग न्यूज आहे. मी म्हणजे बोला ही आहे ऐसा कैसा काय, बोला अचानक हे आणि म्हणजे काय
काही नाही, तर त्यांना एक प्रॉब्लेम खाली होतो, लंगचो खाली सांस लागायची.
हा हा
पण काल शमशी साहेब वहिलं होतं ना, दोघं आहे 11:30 12 पर्यंत रात्री बोलत भेटलो होतं.
हा हा अच्छा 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 अच्छा.
ऐसा शमशा बोलतो, मी आता 12 वाजता गेलो.
हा हा
11:30ला, 1 वाजता घरा पोहोचलो.
हा हा
आणि 2 वाजता त्यांची तब्येत बिघडली. आम्हाला 5 वाजता फोन यायला मुंबईला. मग मग आम्ही करायचो, पण ते 6:30ला डिक्लेअर द्यायला सर्टिफिकेट डॉक्टर यायला, त्यांनी बोलला की देते.
इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन. अच्छा, दफन वगैरेचा किती वाजता हे केलं?
5 वाजता चार बंगला कब्रस्तान. तुम्ही आहो का आता?
मी खेडलाच आहे.
हा, मग नाही बोलू शकत. ते चार बंगला कब्रस्तान आहे ना, अंधेरीला, अंधेरी वेस्टला.
हा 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 अंधेरीला, जी जी जी, हो हो.
हा, तर ते 5 वाजता आहे.
जी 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 जी, हा.
हा, मग असरची अजान दिली, ते नमाज पढून इमिजिएट तुम्ही.
हा हा म्हणजे लगेच येऊ.
हा.
जी जी जी.
हा हा.
जी जी, हा हा.
हा, ठीक आहे ना.
सांभाळा तुम्ही. हा.
त्याच्यावर दुआ करायचं ना.
जी जी, दुआ आहे. ओके ओके जी, अल्लाह हाफिज.